शक्तिपीठ नागपूर गोवा जाणारा शक्तिपीठ आहे आणि ह्या शक्तिपीठाचं कारण नसताना सरकारनं लादलेला हा प्रकल्प आहे आणि माननीय मुख्यमंत्री ड्रीम प्रोजेक्ट म्हणून त्याच्याकडे पाहिलं चाललं आहे. आणि इथं शेतकऱ्यांचं किती नुकसान व्हायला लागलं आहे, शेतकऱ्यांच्या काय समस्या आहेत ही कुणीही प्रशासन किंवा मुख्यमंत्री ऐकायला तयार नाही आहे. यामध्ये शेतकऱ्यांचं भयानक नुकसान होणार आहे, म्हणून आमचा पूर्ण या शक्तिपीठाला विरोध आहे. आणि त्यासाठी आता आम्ही संघर्ष चालू आहे आणि आम्ही गावात मोजणी करायला संयुक्त मोजणीसाठी येणाऱ्या अधिकाऱ्यांना आम्ही विनंती करून आणि न सहमती देता परत पाठवत असल्यामुळे ती पुन्हा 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 नोटिसा काढून मोजणीचा प्रयत्न करीत आहे, बळजबरीनं मोजणीचा प्रयत्न करीत आहे. आणि हा शक्तिपीठ पूर्ण बंदिस्त असल्यामुळे आणि 20 फूट उंचीच्या वरून जात असल्यामुळे खाल्ल्या शेतकऱ्यांचं ज्याची जमीन चालली तो तो भूमिहीन होऊच लागला आहे, पण ज्याची जमीन जात नाही त्याची जिथं शक्तिपीठाला सोबत राहते त्या बाजूच्या शेतकऱ्याचं पूर्ण नुकसान होत आहे आणि तळ्याचं स्वरूप येणार आहे. त्यामुळे हा शक्तिपीठ करू नये आणि शेतकऱ्यांची रोटीरोजी हिरावून घेऊ नये शासनानं, अशी आमची त्यांच्याकडे विनंती आहे. याच्याऐवजी माननीय मुख्यमंत्र्यांनी हा ड्रीम प्रोजेक्टच्या ऐवजी ग्रीन प्रोजेक्ट करावा आणि नदीजोड प्रकल्पाला याचे पैसे खर्च करावेत आणि ज्या अनुषंगानं जी काही पाणी वाहून जात आहे आपलं भागातलं ती इकडं आणून दुष्काळी मराठवाड्याला जर दिलं आणि त्याला जर नदीजोड प्रकल्प केला आणि एवढे 80-86 हजार 1 लाख कोटी रुपये जर खर्च केला तर खरंच शेतकरी सुजलाम सुफलाम या भागातला होईल. आणि मराठवाडा जी मागासलेला आहे, गेली कित्येक वर्ष झालं मराठवाडा मागासलेला आहे, ती पुन्हा बागायतीखाली येऊन शेतकरी सुखावेल अशी आमची सरकारला विनंती आहे.
जिल्हाधिकाऱ्यांकडे बरेच बैठका तुमच्या झालेल्या आहेत, काय तोडगा निघाला शेतकऱ्यांचा?
काय आणखी तोडगा काही निघाला नाही, मार्ग काढू एवढंच म्हणतात काहीतरी. आणि जोपर्यंत शासन बोलणार नाही, कारण रेडी रेकनर आणि प्रत्यक्षात ते दर ह्याच्यामध्ये भरपूर तफावत आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना जर हा प्रकल्पाला जर जमीन दिली तर शेतकरी हा फार मातीत मिसळणार आहे, त्याचं आयुष्य पूर्ण उद्ध्वस्त होणार आहे. त्याच्यामुळं त्याचं जोपर्यंत पुनर्वसनाचं शासन बोलणार नाही आणि पुनर्वसन कशा पद्धतीनं करणार तोपर्यंत ह्याला मार्ग कुठलाही निघणार नाही.